नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार. ते शनिवारी सकाळी इथं नाश्ता वगैरे झाला. आज मी पराठे बनवलेले होते नाश्त्यासाठी. नंतर इथं मी तयारी वगैरे केली. मला भाज्या आणायच्या होत्या, कारण उद्या आहे रविवार आणि उद्या महाळ करायचा होता, त्याच्यामुळे तो भाजीपाला आणायचा होता. बघू शकता बाहेर पाऊस खूप जास्त होता, तरीसुद्धा म्हणतात ना आपण पोटासाठी माणूस काहीही करतं, तर तसाच काहीसा प्रकार होता. शेवटी भाज्या वगैरे घेतल्या. पाऊस होता तरीसुद्धा या ज्या सगळ्या बायका आहेत त्या सगळ्या पावसातसुद्धा उभ्या होत्या. बघू शकता माणूस धंदा सोडून कधीच जात नाही किंवा पोट आपल्याला सगळं काही शिकवतं असं म्हणू शकतो. येताना दूध वगैरे घेऊन आलो, भाजीपाला जे काही लागणार होतं ते सर्व साहित्य मी घेऊन आली येताना. तर दोन लिटर दूध होतं, दही लागणार होतं ते सुद्धा घेऊन आलोत, कारण सकाळचा जो नैवेद्य असतो म्हाळाच्या दिवशीचा तो दही भाताचा असतो, तर त्याच्यासाठी दही घेऊन आलो. आणि इथं बघा दूध आता गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यानंतर मला बनवायचा होता स्वयंपाक, कारण यायला उशीर झाला होता. जायच्या अगोदर मी पीठ मळून ठेवलं होतं, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल तिथं परातीमध्ये पीठ मळून ठेवलं होतं. आजच्या नाश्त्याला होते मेथीचे पराठे. ह्यांनी सकाळीच मेथी आणून ठेवली होती. आता मी तुम्हाला सांगते की उशीर झालेला आहे, तरीसुद्धा मी व्हिडिओ बनवतच होती, पण म्हटलं सांगावं तुम्हाला की दूध वगैरे कोणतं आहे ते. इथे छोटं डीमार्ट म्हणून आहे, मिनी डीमार्ट, तर त्याच्यामधून हे घेऊन आलेली होती मी साहित्य. तिथून दूध दही लागणार होतं ते, बाकीच्या भाज्या, केळीचं पान, हे सगळं जे काही होतं, भोपळा, ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व मी आणलेल्या होत्या दुपारीच. म्हटलं संध्याकाळी पाऊस वगैरे लागला तर वांदे होतील, घराच्या बाहेर पडता येणार नाही आणि मग भाज्या वगैरे सगळ्या तशाही ओल्या होतात. आणि सकाळी गेली तरीसुद्धा पाऊस तर होताच होता, कारण पाऊस हा दोन चार दिवसापासून कंटिन्यू पडत आहे. थोडा वेळ जातोय, थोडा वेळ येतोय, जा ये जा ये चालू आहे पावसाचं. तर दुसरा गॅस काय पेटत नव्हता, त्याच्यामुळे मग मी पुन्हा इकडचं दूध या गॅसवरती ठेवलं, कारण स्वयंपाक वगैरे करायचा होता मला. पीठ मळून झालेलं आहे इथं, म्हणजे झालेलं होतं. आता मी इथं करते शेवग्याची शेंग. तर ह्यांनी सकाळी शेवग्याची शेंग आणि मेथीची भाजी या दोन भाज्या सकाळी घेऊन आलेले, वॉकला गेले होते तेव्हा. तर मी तुमच्याशी इथं बोलते, सांगते की माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात का वगैरे असं मी बोलते तुमच्यासोबत. आणि इथं मग बोलत बोलत शेंगासुद्धा मी सोलते.
आता बघा शेंगासुद्धा
माझ्या सोलून झाल्यात. इथं तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मी भिजत ठेवलेली आहे. टोमॅटो कट करून झाला, लसूण सोलून झाला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता. आता आपल्याला टाकायची आहे भाजी फोडणीला. इथं मी सब्जी मसाला वापरलेला आहे ते तुम्हाला सांगते.
तर इथं कुकर ठेवून घेतलं आहे. आता मी इथं लसूण ठेचून घेते आणि त्याच्यानंतर मग भाजी फोडणीला द्यायची आपल्याला. भाजी जशी आम्ही नेहमी बनवून घेते.
तशीच मी बनवतो ना.
कधी कधी काय होतं, शेंगा जर का चांगल्या असल्या ना तर भाजी खरंच खूप छान होते आणि कधी कधी शेंगा खूप अशा जून झालेल्या असल्या की भाजीला चवच लागत नाही. आता मी कुकर ठेवून घेतला, त्याच्यामध्ये तेल टाकले, कढीपत्ता टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे आणि इथं टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता तेल जास्त गरम झालं होतं त्याच्यामुळे ते उडत होतं. आता हे परतून घ्यायचं आहे. नंतर मग जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकू शकता किंवा अगोदर तुम्ही शेंगा टाकू शकता आणि नंतर मसाले टाकले तरीसुद्धा चालते. पण मी काय असं काही करत नाही, आधीच मसाले टाकते आणि नंतर मग शेंगा भाजून घेते. आता बघू शकता मी इथं हळद टाकून घेतली. नंतर इथं आता घरचं लाल तिखट टाकते इथं आणि नंतर मी इथं सब्जी मसाला होता तो पण टाकून घेतला. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं भाजून झालं की त्याच्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा आणि जी काय आपण डाळ ठेवलेली आहे भिजत, तुम्ही इथं चण्याची डाळ पण घेऊ शकता. आता मी तुरीची आणि मुगाची या दोन डाळीच्या मिक्स आहेत ना त्याच मी घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत, परतून घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि इथं कुकरच्या मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे, कारण उशीर झाला होता त्याच्यामुळे मी कुकरमध्ये बनवते भाजी. आता बघा मी मीठ टाकून घेतलं. आता इथं कुकरच्या शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत एका साईडला आपले दोन्ही दूध दोन्ही गॅसवरती दूध तापतात आहे, तोपर्यंत इथं भाजीसुद्धा तयार होईल. आणि माझं पीठ पण मळून झालेलं आहे आणि मला भात बनवायचा होता, पण म्हटलं कुकर अगोदर झाला की नंतर पुन्हा त्यातली भाजी काढून घेते आणि नंतर पुन्हा परत एकदा दुसरा कुकर लावते, तोपर्यंत दूध पण तापून होईल असा विचार होता. मग मी त्याच पद्धतीने केलं. कुकर होईपर्यंत इथं मला कढी बनवायची होती, तर त्यासाठी बघा एका भांड्यामध्ये मी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घोळवून घेतलं, म्हणजेच घुसळून घेतलं, म्हणजे ताक तयार केला. तर त्याच्यामध्ये मी बेसनचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे असं रवीने घोटून घ्यायचं आहे, म्हणजेच घोळवून घ्यायचं. आता ते करून ठेवलं मी बाजूला, लसूण पण सोलून ठेवला. आता इथं तोपर्यंत म्हटलं चपात्या बनवून घ्याव्या. मग छोट्या छोट्या चपात्या मी फुलके बनवणार होती, पण काय माहीत त्या फुलक्यांचं काय झालं. आता सांगतेच पुढं काय झालं ते तुम्हाला. अगोदर तर सगळे गोळे करून घेतले, तोपर्यंत कुकर होतोय आणि दूध पण होतंय आणि इथं कढी करायची होती म्हणून ते पण ते पण मिश्रण मी करून ठेवलेलं होतं. मला फक्त आता फोडणी द्यायची होती. आता बघा गोळे तयार झालेत आणि तोपर्यंत इथं कुकर पण आता दूध तापलं, त्याच्यामुळे कुकर मी तिकडं शिफ्ट केला. आणि आता इथं मी हे करणार आहे, कढी करणार आहे आणि एका साईडला मी चपात्या बनवणार आहे. आता दूध पण मी बाजूला ठेवून दिलं. मी तुम्हाला सांगते की ते बाजूला ठेवलं म्हणून. आता चपात्या पण लाटून घेतल्या. तोपर्यंत म्हटलं छोटे छोटे फुलके लाटून घ्यावे, पण झालं काय माहिती आहे का, त्या फुलक्यांचं फुलक्यांना काय माहीत कसला राग आला होता, सांगते पुढे. तोपर्यंत इथे मी कढी बनवून घेतली. आता कढी बनवण्यासाठी मी तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही पण कधी बनवाल ना तर तुपामध्येच बनवा, अप्रतिम लागते, जबरदस्त. सिम्पलच आहे recipe, जास्त काहीच नाही त्याच्यामध्ये, फक्त तुपाचा वापर करायचा आहे तेलाच्या जागेवर, बस एवढंच आहे याच्यामध्ये. तर इथे तूप टाकून घेतलं मी. आता मी ह्याच्यासाठी पण लसूण थोडासा टाकणार आहे आणि दोन मिरच्या टाकायच्यात आपल्याला, कढीपत्ता टाकायचा आहे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. आता इथे तूप गरम होते तोपर्यंत मी बाकीचं साहित्य लागणारं घेते. आता इथं बघा दूध आपलं झालं. आता इथं कढी बनवते. आता कढीसाठी बघा लागणारं मी साहित्य सर्व घेतलं. लसूण, कढीपत्ता, जिरं, थोडीशी मोहरी, थोडंसं हिंग, दोन ते तीन मिरच्या आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला जी आपण मिक्स करून ठेवलेलं आहे बेसन ताकामध्ये ते टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे बस. आणि थोडीशी हळद टाकायची आहे. मी हळद टाकायला विसरली होती, म्हणजे थोडीच टाकलेली आहे कढीचं, पण थोडीशी व्हाईट होती कढी, पण जबरदस्त होती. मी जेवायला सगळ्यांच्या शेवटी बसली तोपर्यंत अर्धी वाटीच कढी राहिली, कारण खूप जास्त झाली होती छान ही कढी. तुम्हाला जेवताना दिसेलच माझ्या ताटामध्ये किती आहे ते. तोपर्यंत बघा इथं मी फुलके जे म्हटलं होतं तुम्हाला लाटून घेतले. आता त्या फुलक्यांना कसला राग आला होता देवालाच माहीत, ते काय फुगतच नव्हते बघा, असे रागवून बसले होते. शेवटी मी वैतागून सरळ मोठ्या चपात्या लाटून घेतल्या. म्हटलं आता हे अगोदर जे लाटून घेतलेले ते तरी भाजून घेते. मग शेवटी ते भाजले. कधी कधी असं होतं ना की मग आपल्याला राग येतो की हे फुगतच नाही आहेत. आणि त्या दिवशी मी बनवले होते पूर्व टम्म असे फुगले होते, जसं मी छोलेच्या भाजीसोबत मी तुम्हाला सांगितलं होतं, फुल टम्म झाले होते फुगून. आणि आता इथं काय झालं काय माहीत. आता बघा कढी पण होत आलेली आहे, बाजूला मध्ये भात आहे कुकरमध्ये, भाजी झालेली, मग ती बाजूला काढून ठेवली मी. आणि ते फुलके जे काही मी लाटून घेतलेले होते ते टाकून घेतले. आणि मग जे नंतर राहिलेलं जे पीठ होतं त्याच्या मी मोठ्या मोठ्या चपात्या बनवून घेतल्या. म्हटलं नको आता खेळायला, कारण एक तर उशीर पण होत होता आणि हे फुगत पण नव्हते, आणि म्हणून मला कंटाळाच आला. शेवटी त्याच्या तीन चपात्या झाल्या माझ्या. आमच्याकडे कसं मोठ्याच चपात्या असतात सहसा, जास्त छोट्या अशा चपात्या बनवत नाही. पण कधी कधी मुलांना असं वाटतं की छोटी चपाती पाहिजे, तेव्हाच मी असं बनवते, नाहीतर मोस्टली बनवतच नाही. मोठ्याच चपात्या असतात, ती काय माहीत अगोदरपासूनची सवय झालेली आहे मग मोठ्या चपात्या बनवायची. आता बघा कढी पण आपली झाली बनवून, सगळं जेवण आपलं तयार झालेलं आहे, भात पण होतोय. इथं बघा चपात्या त्या छोट्या मी बनवलेल्या, शेवटी नंतर मी मोठ्या बनवल्या जसं मी तुम्हाला सांगितलं.
हे बघा, आता हे सगळं बनवून झालं. नंतर मग उशीर झाला म्हणून मग बाहेर मी जेवण पण वाढायला घेतलं आणि तोपर्यंत हे बाकीचं जेवण बाहेर नेऊन दिलं होतं मी. आता या स्टेजला इथं एकच चपाती शेवटची राहिलेली होती, ती भाजून घेतली. तोपर्यंत बाहेर प्रांजलला जायचं होतं ट्युशनला, मग तिला मी दही चपाती खायला दिलं. आता बघू शकता ही भाजीपाला जो मी घेऊन आली तो. आता इथं स्वयंपाक बनवून झाला आहे. बघा, ह्यांचं जेवणसुद्धा झालेलं होतं अर्धं. तर मी तोपर्यंत मग हिला मी सोडून आली ट्युशनमध्ये. मग तिला सोडलं, पुन्हा घरी आली. आता घरी आल्याच्या नंतर मग मला पण कंटाळा आला होता. हे बघा, तिला मी आता सोडायला झाली. आता सोडून पण मी परत आली. हे बघा, मी जेवताना कढी एवढीच शिल्लक राहिलेली होती. खूप भन्नाट अशी recipe होती आजची आणि कढी तर जबरदस्त होती. संध्याकाळी सासरे आले होते गावावरून, त्याच्यामुळे बघा हे एवढं असं जेवण बनवलेलं होतं. पापड आहे इथं, बघा चपात्या आहेत, इथं भात आहे आणि त्याच्या खाली डाळ आहे. बटाट्याची भाजी बनवलेली होती, आळूच्या वड्या बनवलेल्या होत्या, इथे श्रीखंड आणलेला आहे. तर कसा वाटला ब्लॉग?